अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाला तुतारी हे निवडणूक चिन्ह मिळालंय. निवडणूक आयोगानं ही चिन्ह देण्यासंदर्भात आदेश काढलेत. पुढील आदेशही पर्यंत आता येणाऱ्या निवडणुकीत शरद पवार गटाला आता हे चिन्ह वापरण्याचे आदेश देण्यात आले.
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पडलेल्या फुटीनंतर निवडणूक आयोग आणि विधानसभा अध्यक्ष दोघांच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि चिन्ह अजित पवारांकडे देण्यात आलं. दरम्यान राज्यसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाच्या वतीनं शरद पवार गटाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार हे नाव देण्यात आलं होतं. त्यानंतर शरद पवार गटानं सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर आणि पक्षचिन्हावर ताबा कुणाचा यावरील सुनावणी पूर्ण होईपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार हे नाव वापरू देण्याची मागणी शरद पवार गटानं केली होती. तेव्हा सर्वोच्च न्यायालयानं पुढील आदेशापर्यंत शरद पवार गटाला सदर नाव वापरू द्यावं आणि एक आठवड्याच्या आत शरद पवार गटाला उपलब्ध चिन्हांपैकी चिन्ह देण्यात यावं असे निर्देश निवडणूक आयोगाला दिले होते. या निर्देशांचं पालन करत निवडणूक आयोगानं शरद पवार गटाला तुतारी हे निवडणूक चिन्ह दिलंय. शरद पवार गटाला तुतारी चिन्ह मिळाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्या वतीनं सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात या चिन्हाची प्रसिद्धी करण्यात आली. तुतारी पक्षचिन्ह मिळताच दिल्लीच्या तख्ताला हादरवून सोडण्यासाठी हीच तुतारी पुन्हा एकदा रणशिंग फुंकण्याकरिता सज्ज आहे अशा आशयाची पोस्ट शरद पवार गटाच्या वतीनं सोशल मीडियावर करण्यात आली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.